सर, येऊ का सर?
हो हो, ये ये.
प्रीतीचा जुळजुळ पाणी, रायाची मंजूळ गाणी, रोमांच सर्वांगी गेले मी न्हाऊन, प्रीतीचं जुळजुळ पाणी. हा जीव वेडा होई थोडा थोडा. सर, हे गण्या पहा सर, मला पाहून गाणं म्हणायला सर.
गण्या, तुला शहाणपणा करायचा नाही म्हणून सांगितलं ना तुला एकदा? हा.
सर, मी काय नाही केलं सर, मी फक्त गाणं म्हणलं सर.
तू गाणंच काढील बेट्या. बरं ऐका, महत्त्वाचा विषय. उद्या आपली सहल जाणार आहे, तर आज दुपारच्या सुट्टी तुम्ही घरी गेल्याच्या नंतर सगळ्यांनी 50-50 रुपये घेऊन यायचे. आलं का लक्षात?
सर, कुठं जाणार सर सहल?
आपली सहल जाणार आहे समुद्राच्या किनाऱ्यावर. हां, समुद्राच्या किनाऱ्यावर तुम्हाला समुद्र दाखवतो.
म्हणजे गोव्याला जायचं का सर?
तू हा काढू का रे गोवा एकदा? आ, तू लय गोव्याला जा वाटलं का? हे पहा, दोन दोन ड्रेस घ्यायचे. त्याच्यानंतर काही चिवडा बिवडा काही नाश्त्यासाठी घ्यायचा. आलं का लक्षात तुमच्या? हां, आणि आपण दोन गाड्या केलेल्या आहेत. मुलींची बसण्याची व्यवस्था वेगळी, मुलीची गाडी आणि मॅडम असतील त्या मुलींच्या गाडीत. हां, आणि मुलांची गाडी आणि मुलांच्या गाडीत मी आणि दुसरे सर असतील. आलं का लक्षात? धिंगाणा बिंगाणा तिथं करायचा नाही, समुद्रात जास्त खोलवर कोण जायचं नाही, बरं का? आणि सोबत खायचं घ्यायचं, मस्त आपला टावेल घ्यायचा, आपलं साबण घ्यायचं, आंघोळी, कारण 2 दिवसाचा टूर आहे. आलं का लक्षात गण्या?
सर, दोन गाड्या करायची काय गरज होती? एकच गाडी करायची सर.
काहून?
अहो सर, मुलं मुली एकच असते तर बरं झालं असतं सर.
तुला शहाणपणा सांगायची गरज नाही. किती गाड्या करायच्या, काय करायचं हे आम्हाला सगळं कळते. हां, तुम्ही तुमची फक्त तयारी करायची आणि दुपारच्या सुट्टी सगळ्यांना 50-50 रुपये जमा करायचे. ही झाली गाडीचं तिकीट. जेवणाचा खर्च आपापला राहील. हां.
सर, एखाद्या वेळेस तुम्ही जेवू घातलं तर काय फरक पडतो?
बाबा, मी काहून जेवू घालू? हां.
अहो सर, तुम्हाला लय मोठी पगार आहे ना.
गण्या, जास्त शहाणपण नाही करायचा. सगळ्यांना ऐका आणि सगळेजण आता घरी जा, बरं का? सगळ्यांनी उद्याची म्हणजे उद्या आपली जी ट्रिप आहे त्याचे पैसे घेऊन या. हां.
चला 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 चला.
हे तर विद्यार्थी घरी जा म्हणले की एका सेकंदात गेले पळून सगळे.
बाबा! अगं बाई, काय झालं माझ्या लेकराले? काय झालं मा गणू? काहून एवढा ओरडायला मा? काय झालं मा? बाबा कुठे सर? अरे, तुझा बाप माहित नाही का? दिवस निघला की गावभर हिंडायला जाते. हा, सरपंच आहे तो बाप. सगळ्या गावाची काळजी असते, फक्त घराची काळजी नसते तुझ्या बापाले. हा.
अव आई, खरंच सांग ना, बाबा कुठे गेले? तुला म्हणलं ना बाहेर गेले, काय कामी सांग, एवढ्या मोठा कलमा काऊन करायला? अव आई, आमची सहल जाणार आहे. मग सहल जाणार तर काय बाबा घेऊन जातं का माझ्यासोबत? जाई ना मग सहल जाणार आहे तर. अहो आई, उद्या सहल जाणार आहे, त्याच्यासाठी पैसे पाहिजे. हा. किती पैसे पाहिजे मग? आई, 200 रुपये पाहिजे, 200 रुपये. 200 रुपये? बरं बरं, ते बाहेर गेले, मी म्हणतो त्याला. हा. आई, तू म्हण बाबा आले की पटकन 200 रुपये घेऊन ठेव. मी तोपर्यंत काय करतो, माझे कपडे प्रेस करून आणतो. हा, उद्या जायचं सकाळी. हा, आता आला का नाही मौका? गण्याला पाहिजे 200. मला त्याला म्हणलं एक साडी घ्यायला घेतली नाही. आता मी सांगतो 1000, म्हणजे 800 मला ठेवता येतील आणि 200 गण्याला देता येतील. हॅलो, हॅलो, हा बोला सरपंचीन बाई बोला. अहो म्हणलं काय घराची काळजी बिळजी आहे का नाही? घरी बायको आहे, लेकरं येतं, बाळा येतं, सून आहे, घराचा रस्ता दिसते का नाही? काहून घराच्या रस्त्यावर अंधार पडला काय? नाही, घराच्या रस्त्यावर अंधार नाही पडला, पण कोणी 7 वाजताचे गेले, 12 वाजायले तरी तुमचा घरी पत्ता नाही, जेवायचं माहीत नाही, आंघोळीचं माहीत नाही, पारशेच बुरशेच हिंडता आपले. बस करा ना ते गावाचं राजकारण, समाजकारण, काय नाही भेटणार तुम्हाला ते राजकारण करून. हा, उलटे 5 एकर वावर इकले तुम्ही त्या राजकारणाच्या पायी, सरपंचकी पायी. ते वावर त्या माहेराच्या घरून, माहेरून नव्हतं आणलं, माझ्या बापाचंच होतं ते वावर ते. तुमच्या बापाचंच होतं, पण या घरी या, काम आहे जरा, अर्जंट काम आहे. तू पण ना लय शेजगडे, जास्त लाडत नका येऊ. तू पण ना लय शेजगडे, दुसरं काम आहे. वय झालं तरी चाळे जात नाही तर. या लवकर घरी. आलो, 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 ठेव फोन, ठेव, आलो. आता चांगले 1000 रुपये सांगतो, गण्याची ट्रिप आहे म्हणतो, 1000 रुपये लागायला लागले म्हणतो त्याला. दम आला रे बाबा. काहून दम आला? एवढं पळत आहे, काय झालं? तूच तर फोन करून म्हणली लय अर्जंट काम आहे, लय अर्जंट काम आहे. म्हणलं काय अर्जंट काम आहे म्हणून पळत पळत आलो. अहो, त्या गण्याची सहल जाणार आहे. हां, उद्या पाहिजे. अरे वा, मग तर लयच चांगलं. मग तर आपण दोघंच घरी. हा, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम. लय लाडत नका येऊ. हा. बरं, सांग काय काम आहे सांग. सहल जाणार आहे ते. अहो, ते गण्याची सहल जाणार आहे, त्याच्यासाठी त्याला 1000 रुपये पाहिजे. हा, 1000 रुपये? अशी काय अमेरिकेला जाणार काय सहल? 1000 रुपये काय करायचे? ते मला माहित नाही काय करायचे ते. ते पोरगं घरी आलं तर पळत पळत, म्हणजे आमच्या सरनं 1000 रुपये सांगितले म्हणे, सर दुपारी जमा करायचे म्हणे. हां, ते 1000 रुपये माझ्याकडे द्या. बरं बरं, देतो, थोडा वेळानं देतो. गिळायचं का गिळून आले बाहेरून? गिळून आलो, गिळून आलो. ग्रामपंचायतीमध्ये नाश्ता होता, नाश्ता करून आलो. मायला 1000 रुपये सहलीले? नाही, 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 मास्तर जाऊन भेटणं भाग आहे.
मास्तर, काय आहे?
अहो, हे लॅपटॉप आहे. हां, लॅपटॉप म्हणजे कम्प्युटरसारखा असते. हां, याच्यावर टायपिंग करता येते, काही काही करता येते.
अहो, ते नाही विचारायलो. ते माझ्या ग्रामपंचायतमध्ये दोन चार येतं, दोन चार चालू येतं आणि दोन चार पडून येतं. हां, बिघडलेले ते नका सांगू, ते सगळं माहिती आहे मला. पण हे काय आहे? हजार हजार रुपये कुठं तुमच्या टूरची फीस असते का?
त्या बसाबर जरासं.
अहो, बसता कसं आहे, तुमच्यासारखं शाही जीवन नाही ना आमचं. हां, तुमचं कसं आहे, लेकरं पास हो न हो, शाळेत येऊ न येऊ, पगार राईट महिन्याच्या महिन्याला चालू. आमचं तसं नाही ना. हा, 1000 रुपये तुम्ही त्या टूरची फीस केली. अहो, यंदा पहिलाच पाणी नाही. हा, दोन दोनदा पेरण्या करायचं काम पडायलं आणि हजार हजार रुपये आणायचे कुठून मला सांगा बरं. बरं जाऊ द्या, अशी काय तुम्ही अमेरिकेला टूर न्यायला आले काय तुम्ही?
1000 रुपये? अहो तात्या, तुम्ही चुकून 1000 रुपये ऐकलं. 50 रुपये फी आहे फक्त टूरची.
अहो गुरुजी, मी काय येडा नाही, बैरा नाही का आंधळा नाही का मुका नाही. हा, काय येडा नाही मी. 1000 रुपये सांगितले माझ्या बायकोनं मला की बाबा गण्याची कुठं कानू सहल जाणार आहे आणि 1000 रुपये फी सांगितली. हे माझ्या कानानं ऐकलं, कानानं, दोन्ही कानानं. हां, आणि दोन्ही कानानं मला चांगलं ऐकू येते.
झालं तुमचं? नाही झालं का? तुम्हाला दोन्ही कानानं चांगलं ऐकू येते, तुम्ही स्वतःच्या कानानं ऐकले, तुमच्या मंडळीने सांगितलं, पण मी एकाच तोंडानं सांगितलं आणि 50 रुपये सांगितले आणि मला माझ्या तोंडानं चांगलं बोलता येते. आणि मी पोरायला फक्त 50-50 सांगितले. स्वतःचं जेवण, स्वतःचा नाश्ता स्वतःच्या पैशानं करायचा, ते 5-50 रुपये लागतील. त्याला मला बाबा पैसे आणू बी नका जास्त. चिवडा बिवडा काय फराळाचं करून घ्या नाश्त्यासाठी. आणि जेव्हा 2 दिवसाचा टूर आहे, जेव्हा काय लागून लागून 5-50 100 रुपये लागतील. आलं का लक्षात? मी 1000 रुपये कशाला सांगू?
तुम्ही 1000 नाही सांगितले, मग कौशिकच का 1000 म्हणे?
आता कोण कौशी?
ओ गुरुजी, जरा सरळ बोला. कौशिक फौशी करायचं काम नाही. माझी बायको येते.
अहो, तुम्हीच म्हणले ना.
मी म्हणलो म्हणजे मी माझ्या बायको काही म्हणेल, तुम्ही कसं काय म्हणू शकता?
बरं, माफी करा, माफी असावी कौसा वहिनी. जमलं?
नक्की 50च रुपये ना तुमच्या टूरची फी?
50च आहे, 51 जरी असले तरी मी माझी नोकरी सोडून देतो. हां, त्याला जर गण्याला जर म्हणलं असेल 51 रुपये आणा, तरी मी माझ्या नोकरीचा राजीनामा देतो.
नाही नाही नाही, राजीनामा नका देऊ. तुमच्यासारखे शिक्षक फार कमी इथं. तळमळीनं जिव्हाळ्यानं शिकवणाऱ्या शिक्षकांची संख्या फार कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही राजीनामा नका देऊ. तुमच्यासारख्या शिक्षकांची गरज आहे समाजाला, देशाला, विद्यार्थ्याला, राष्ट्राला, सगळ्याला गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही राजीनामा देऊ नका. मी आता घरी जाऊन पाहतो आता या दोघांची.
कोणाची? कौशीची आणि गण्याची का?
गुरुजी.
सॉरी सॉरी सॉरी, कौसा वहिनीची आणि गण्याची ना? पहा पहा पहा, मी फक्त 50च सांगितले.
हे आजकालचे लेकरं बी ना लय हुशार झाले. बरोबर आहे, म्या सांगितले 50, गण्याने सांगितले असतील जास्त. हां, आपल्याला काय करायचं, जाऊ द्या.
कौशे, ए कौशे, काय झालं एवढं मोठ्यानं बोंबलायले? काऊन कलमा करायले? ते गण्या कुठे? कुठं असेल? नाही, कुठं असेल? तुमच्यासारखंच गावभर हिंडायची सवय लागली त्याला बी. नीट घरात बसून असता का तुम्ही बापले काय? हा, तुम्हाला सकाळी 7 वाजले की बाहेर बोंबलत हिंडा लागते आणि त्याला शाळा सुटलं की बोंबलत हिंडा लागते. दोघं सारखे एकाच मायचे म्हणे, शेवटी तुमचंच पोरगं आहे ते. एवढ्या बोंबलाय कलमा करायला काय झालं तुम्हाला? मला एक सांग, गण्याची सहल चालली, त्याला पैसे किती लागतात? गण्याच्या सहलीला लागतात 1000 रुपये सांगितले त्यानं मला. असं का? 1000 सांगितले का? 1000 सांगितले का? 1000? हो, 1000. पाच पाचशेच्या दोन नोटा, 100च्या 10 नोटा, 50च्या 20 नोटा. अजून काय सांगू?
सहलीला जायचं मला, चला सहलीला जायचं मला. Dad, what's problem? What are the meeting of your husband and wife?
अबे इंग्रजाची अवलाद, मराठीत बोल. ओ, खबरदार, काय म्हणसाल तर. गण्या, तुमची सहल कवा चालली?
डॅड, आमची सहल उद्या चालली ना, उद्या सकाळी चालली ना, सकाळी.
बर बाबा, किती पैसे द्यायचे तुला सहलीले?
ए,
गण्या, 1000 म्हण, गण्या, 1000 म्हण, गण्या, 1000 म्हण, गण्या. गण्या.
काय सुकसुक करायली हो?
अरे मुर्दे, 1000 सांग ना, 1000, मी 1000 सांगितले.
बाबा, 1200 रुपये. आ, काऊन बाबा?
वानेर तोंड्या, मास्तर 50 म्हणते, ती माय 1000 म्हणते, तू 1200 म्हणते. हा, थुतकार तोंड्या.
बाबा, मी 200 सांगितले, मी 200 सांगितले होते आईले. हा.
200 काऊन सांगितले? तुमच्या सहलीला जाय फक्त 50 रुपये लागा लागले आणि 200 सांगता का तू?
बाबा, तिथे खर्चा लागतात ना बाबा, काही खा लागते, काही हिंडा लागते, कशात आकाश पाळण्यात बसा लागते बाबा, तिथं होडीत बसा लागते बाबा, नावात बसा लागते बाबा.
हा, म्हणजे तो 50चे 200 केले आणि का वर तो 200चे 1000 काऊन केले? मला खर्चायला लागते ना, 1 रुपया तरी खर्च आहे का? हा, बरोबर दर महिन्याला किराण्याचे बरोबर पैसे देता तुम्ही, रुपया तरी उरते त्याच्यातला? इकून तिकून तुमच्या याच्यात सापडत होते तर ते बोंबल्या सापडत जाता. ते फोन पे का फोन पे काय काम सुरू झालं ते, तेव्हापासून रुपया सापडा तुमच्या खिशात. हा, म्हणून मग असं खोटं बोलू बोलू पैसे उकळता का माझ्याकडून? तरी म्हणलं माझी गरिबी काऊन यायला लागली. आमच्या 200 आणि 500 तुम्हाला गरिबी यायला लागली का? हा, बोंबलत गावाचा विकास, गावाचा विकास म्हणून म्हणून 10 एकर वावर विकली, त्याचं नाही काय वाटत तुम्हाला? माग आम्हाला पैसे आता.
आई, तो 200 डायरेक्ट 1000 काऊन केले?
अरे मुर्द्या, यालाच तर मॅनेजमेंट म्हणतात.